शहरातील यलदरकर कॉलनीत 150 लक्ष रुपयांच्या विकास कामांचे माजी महापौर यांच्या हस्ते लोकार्पण. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 5 मधील यलदरकर कॉलनी येथे 150 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळा आज शनिवार 12 एप्रिल रोजी पार पडला. हा सोहळा परभणीचे प्रथम महापौर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आनंद भरोसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे नेतृत्व रामेश्वर आवरगण यांनी केले. यावेळी बोलताना माजी महापौर प्रतापभैया देशमुख यांनी परभणीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. शहराच्या सर्व प्रभागात दर्जेदार आणि जलद विकास कामे करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू असे सांगितले आहे.
कामाचा लोकार्पण सोहळा हनुमान जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व नागरिकांच्या, इथल्या सगळ्या रहिवाशाच्या उपस्थितीमध्ये पार पडला. APCच्या माध्यमातून, पालकमंत्री बनसोडे साहेबांच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण तो निधी आणला होता. या ठिकाणी आमचे आवरगण सर असतील, कुलकर्णी असतील, या कामाचे गुत्तेदार बंटी जवळे असतील व सर्व इथले नागरिक यांचा बऱ्याच दिवसाचा आग्रह होता की या ठिकाणी रोड झाले पाहिजे. पण बऱ्याच ठिकाणी आम्ही चाललो, उद्घाटन करायला, पुन्हा काही नंतर आम्ही तिथे जात नाहीत किंवा कामाचा दर्जा कसा राखला जातो. पण आज इथं या ठिकाणी आनंद असा झाला की काम लोकार्पण सोहळा या ठिकाणी आम्ही पाहिला. काम प्रत्यक्ष काम पाहण्याचा आम्हाला या ठिकाणी योग आला. एक समाधान वाटलं की लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया चांगली दिली आणि लोकांनी समाधान व्यक्त केलं की काम चांगलं झालं. म्हणून आता पुढून त्या पुढच्या कामामध्ये जर असंच आम्ही निधी आला ना असंच झालं तर माझं असं एक पॅटर्न बदलायचा विचार चालू आहे की आपण उद्घाटनाला जायचंच नाही, जायचं तर लोकार्पण सोहळ्याला जायचं, जेणेकरून लोकांच्या प्रतिक्रिया कळतील आणि काम कसं झालं हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. म्हणून एक आज नवीन हनुमान जयंतीच्या निमित्तानं आम्हाला वाटतं असं एक आपण आज पण करूया आणि परभणीच्या विकासासाठी सदैव आम्ही कटिबद्ध राहू, एवढंच या निमित्तानं हे करतो, आश्वासित करतो आणि थांबतो. धन्यवाद.